चालू केलं. तर मी काय केलेलं आहे शेतकरी बंधूंनो बघा की कापूस पिकावर कीड व रोग या आपल्या छोट्याशा माध्यमातून एक संकल्पचित्र दृकश्रव्य साधनाचा जसा वापर करून विद्यार्थी शिक्षक विद्यार्थ्याला आकलन करण्यासाठी जसं प्रयोग करतो, तसा एक मी शेतकऱ्याला, आता मी त्यांचा शिक्षक, ते माझे विद्यार्थी. तसं माणूस हे आयुष्यभर विद्यार्थीच असतो, पण माझ्या एक छोट्याशा संकल्पनेमधून मी एक सापळा तयार केलेला, म्हणजे एक दर्शक नकाशा केलेला आहे, संदेश दर्शक. तर आपल्याला कपाशीवरील कीड व रोग याविषयी बुरशी, त्याच्यानंतर फुलकिडे, त्याच्यानंतर बोंडअळी, त्याच्यानंतर करपा, त्याच्यानंतर मर आणि मावा आणि तुडतुडे. मावा आणि तुडतुडे एकच असते. तर हे आपण एक या कपाशीच्या माध्यमातून, म्हणजे या किडीच्या माध्यमातून आपल्याला हे एक पाहण्यासाठी, म्हणजे पाहिल्यानंतरच आपल्याला लक्षात येते कुठलीही गोष्ट, आपली कुठली गोष्ट असो, जोपर्यंत डोळ्यानं पाहिल्याशिवाय ते आपल्याला आकलन होत नाही. त्यासाठी एक छोटासा हे एक नमुना तयार केलेला आहे बघा. ठीक आहे, बंद.